नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिमित्र सूरज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज हरभरा पिकाबद्दल सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. हरभरा पिकामध्ये योग्य ती काळजी कशी घ्यायची, खत व्यवस्थापन कसं करायचं आणि पहिली फवारणी कशा प्रकारे आपण केली पाहिजे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला हरभरा लावण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या शेतामध्ये हरभरा पिकाची लागवड केली असेल किंवा केली नसेल तर ट्रायकोडर्माची एक बीज प्रक्रिया करून घेणे महत्त्वाचं ठरत असतं, कारण की आपल्या जमिनीमध्ये जे सूक्ष्म हानिकारक बुरशी वगैरे पडलेले असतात त्या बुरशी नाहीशा होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खत व्यवस्थापन आपण कशा प्रकारे केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, अनेक प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची जमीन असते, मध्यम भारी स्वरूपाची असते, भारी स्वरूपाची असते. तर या जमिनीमध्ये कोणत्या प्रकारचे खत व्यवस्थापन आपण इथं केलं पाहिजे जेणेकरून चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला निघेल. तर शेतकरी मित्रांनो, आपली जर जमीन चांगल्या प्रकारची भारी स्वरूपाची असेल तर सिंगल सुपर फॉस्फेट 3 बॅगा किंवा 2 बॅगा एकरी आपण तिथे टाकू शकतो. किंवा आपली जमीन जर मध्यम स्वरूपाची असेल तर आपण वेगवेगळे आपण बघू शकतो की अनेक प्रकारचे इथं भारी जमिनीमध्ये आहे आणि हलक्या जमिनीमध्ये जोडवड पद्धत आपण इथं बघू शकतो. जोडवड पद्धत म्हणजेच बैलाच्या साहाय्याने इथं ट्रॅक्टरच्या साहाय्याने इथं आपण हरभरा टाकत असतो. तर इथं खत व्यवस्थापन देत असताना आपल्याला स्फुरदयुक्त खतं टाकणे गरजेचं असतात. स्फुरदयुक्त खतं म्हणजे आपण बघू शकतो की स्फुरदयुक्त खतामध्ये DAP आहे 1846 0 इथं आपण स्फुरद बघू शकतो की 46% आहे. तर असे स्फुरदयुक्त खतं आपण टाकले पाहिजे. 12-32-16 आहे, 14-35-14 आहे, 10-26-26 आहे. अशा प्रकारचे खतं आपण स्फुरदयुक्त खतं जर वापरले तर हरभरा पिकामध्ये नक्कीच चांगल्या प्रकारचं उत्पादन निघणार आहे. मध्यम हलकी स्वरूपाची जर जमीन असली तर 20-20-0-13, 24-24-0-8 अशा प्रकारचे 1 ते 1.5 बॅग एकरी अशा प्रकारे आपण टाकू शकतो. एकरी जर बघायचं म्हटलं 1 ते 1.5 बॅग आपण इथे या हरभरा पिकाला टाकायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. आणि या प्रकारचं व्यवस्थापन जर बघायचं म्हटलं तर हरभरा पिकाला कोणत्याही प्रकारचं नत्रयुक्त खतं आपल्याला इथं टाकायचे नाही, कारण की हरभरा पिकांच्या मुळांजवळ ज्या गाठी असतात तिथं नत्रयुक्त खतं म्हणजेच हरभरा पिकामध्ये युरिया वगैरे नायट्रोजनची गरज नसते. म्हणून आपण बघू शकतो की अनेक प्रकारचे इथं हरभरा लवकर वाढ करत असतो. त्यासाठी आपण बघू शकतो की हरभरा पिकाला कोणत्याही प्रकारचा युरिया वगैरे असे नत्रयुक्त खतं टाकायचे नसतात. स्फुरदयुक्त खतं आपण जर टाकले तर चांगल्या प्रकारे इथं आपल्या हरभरा पिकामध्ये नक्कीच उत्पादन वाढणार आहे. जर आपल्या जमीन भारी स्वरूपाची असेल तर सिंगल सुपर फॉस्फेट देखील 2 ते 3 बॅग एकरी आपण इथं टाकू शकतो. जर आपली मध्यम स्वरूपाची जमीन असेल तर 1 ते 1.5 बॅग एकरी आपण इथं टाकू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचं खत व्यवस्थापन आपण करू शकतो. दुसरं जर बघायचं म्हटलं फवारणीमध्ये कोणत्या प्रकारची आपण इथं औषधी वापरली पाहिजे ते जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, अतिरिक्त खर्च इथं आपल्याला टाळायचा आहे, म्हणजे अतिरिक्त खर्च आपण बघू शकतो की कशा प्रकारे इमाबॅक्टिन बेन्झॉइटचा इथं आपण वापर केला पाहिजे. पहिल्या फवारणीला 25 ते 30 दिवसानंतर आपल्याला फवारणी इथे घ्यायची आहे. इमाबॅक्टिन बेन्झॉइट म्हणजे अळींचा प्रादुर्भाव आपल्याला कुठेतरी कंट्रोलमध्ये आणणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या हरभरा पिकामध्ये फुटव्यांसाठी आपण कोणत्या प्रकारचे औषधी वापरली पाहिजे, तर PI कंपनीचं बायोविटाएक्स आहे, हे देखील चांगल्या प्रकारचे आपल्या हरभरा पिकामध्ये फुटवे वगैरे आणण्यास मदत करत असते. दुसरी कंपनी म्हणजे आपण बघू शकतो की निर्मल सीड्स कंपनीचं बेरुलॉन आहे, हे देखील चांगल्या प्रकारचं आपल्या हरभरा पिकामध्ये फुटवे वगैरे चांगल्या प्रकारचं निघण्यास मदत करत असते. आणि निर्मल सीड्स कंपनीच्या बायोविटाएक्स आणि निर्मल सीड्स कंपनीचं हे जे दोन कॉम्बिनेशन तुम्हाला मी सांगितलं यापैकी एक आपण वापरू शकतो. दुसरं बघायचं म्हटलं, हे वापर करत असताना आपल्याला 40 ml प्रतिपंप बायोविटा एक्स वापरायचं आहे किंवा निर्मल सीड्स कंपनीचं बेरुलॉन जर आपण वापरायचं म्हटलं तर 25 ml प्रतिपंप हे आपल्याला हरभरा पिकासाठी वापरायचं आहे. दुसरं बघायचं म्हटलं शेतकरी मित्रांनो, इमाबॅक्टिन बेन्झॉइट किंवा तुम्ही वापरलं तर 10 ग्रॅम प्रतिपंप हे जनरली सर्व शेतकऱ्यांना माहिती असतं, 10 ग्रॅम प्रतिपंप हे आपल्याला वापरायचं आहे. दुसरं बघायचं म्हटलं तर आपल्याला एखादं झिंक वगैरे वापरायचं आहे, यारा कंपनीचं आहे, चांगल्या प्रकारचं झिंक, लिक्विड झिंक इथं जर आपण वापरलं पहिल्या फवारणीला तर चांगल्या प्रकारचे रिझल्ट या हरभरा पिकामध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो, योग्य तर खत व्यवस्थापन आणि फवारणी जर आपण वेळोवेळी केली तर चांगल्या प्रकारचं उत्पादन इथं आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्याला दिसून येईल. चांगल्या प्रकारचं आपण बघू शकतो की आपला जर हरभरा ड्रीपवर असेल तर चांगल्या प्रकारचं आपण बघू शकतो ट्रायकोडर्मा सुडोमोनस किंवा मायक्रोरायझल खत जर आपण आपल्या जमिनीमध्ये सोडलं तर जमिनीमध्ये जे सूक्ष्मान्नद्रव्य पडलेले असतात ते सूक्ष्मान्नद्रव्य आपल्या जमिनीला जे पण घटक आपल्या जमिनीमध्ये पडलेले असतात सुप्त अवस्थेत ते घटक लावण्याचं काम हे मायक्रोरायझा करत असतं. रायझामिका देखील तुम्ही आपल्या या जमिनीमध्ये वापरून बघा, चांगल्या प्रकारचं रिझल्ट आहे. अनेक प्रकारचे व्हिडिओ मी बनवलेले आहे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला न वेळ करता इथंच विराम देऊया. आपलाच कृषी मित्र सूरज, धन्यवाद.